कुरुल येथील वाघमोडे शेतमालकाच्या शेतात संत बाळूमामाच्या आरतीला भर पावसात भक्तांची गर्दी. मेंढ्यांच्या तळ्यावरती नित्यनेमाने रोज सकाळी आठ वाजता मेंढ्यांच्या तळावर आरती केली जाते. नंतर महाप्रसाद दिला जातो. तसेच संध्याकाळी आठ वाजता आरती नंतर महाप्रसाद भक्तांना दिला जातो. संत बाळूमामा यांचा जन्म अठराशे ब्याण्णवमध्ये कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यातील अक्कोळ या गावी झाला. त्यांचे पालक मयप्पा आणि सुंदरा होते. लहानपणापासूनच ते त्यांच्या सखोल ज्ञान आणि शांत वर्तनासाठी ओळखले जात होते. नंतर तो त्याच्या बहिणीसोबत राहिला आणि त्याच्या इच्छेविरुद्ध तिच्या मुलीशी त्याचे लग्न झाले, परंतु हे लग्न फार काळ टिकले नाही. त्याच्या सासरच्यांनी त्याला सुमारे पंधरा मेंढ्या भेट म्हणून दिल्या, ज्या तो पाळू लागला. मेंढपाळ म्हणून काम करताना बाळूमामा यांनी असंख्य चमत्कार केले आणि अनेक गरीब आणि दलित लोकांना मदत केली. अनेक लोकांनी त्यांचे चमत्कार प्रत्यक्ष पाहिले. बाळूमामा आपल्या मेंढ्यांसोबत महाराष्ट्र आणि कर्नाटकात बराच प्रवास करायचे आणि कन्नड, मराठी दोन्ही भाषांमध्ये ते असलिखित होता. त्याचे शब्द न चुकता खरे ठरत होते. त्यामुळे ग्रामीण भागातील गरिबांमध्ये त्यांचे अनुयायी मोठे होते, जे बाळूमामाला संत म्हणून मानायचे. त्यांच्या मेंढ्या पवित्र मानल्या जात असत. जर ते एखाद्याच्या शेतातून गेले आणि राहिले तर त्या व्यक्तीला आनंद, आरोग्य आणि समृद्धी अनुभवता येत आहे. सध्या लोकांचा कल बाळूमामाच्या दर्शनासाठी व आरतीला जिकडे तिकडे गर्दी दिसून येत आहे.